आपण पाहत आहात मौरा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज मी बी टी पाटील माझी सैनिक कोल्हापूर जिल्हा आज अतिव दुःखानी आमच्या वेदना आज मांडावेशा वाटतात संपूर्ण देशाला लाजवणारं आणि महाराष्ट्राच्या इतिहासाला काळे काळिंबा फासणाऱ्या घटना ह्या इथे घडत आहे आजपर्यंतच्या इतिहासात सैनिकांचा उत्साह वाढवण्याचं प्रत्येकाने काम केलं पण या वेळेला आता महाराष्ट्रात असं घडतं आहे सैनिकांचा उत्साह त्यांचा जोश कसा डिमोरलाइज करता येईल त्या पद्धतीने ते काम चाललेलं आहे आणि सैनिकांच्या विरोधात हा रचलेला कट आपणच सांगा ह्याला काय म्हणू शकतो आहे ह्याला खरोखरच राष्ट्रदो म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही आहे कारण दोन हजार तेवीसला ज्यावेळी भरती प्रक्रिया चालू झाली त्याच्यानंतरच्या प्रक्रियेनंतर अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसला जे अवर सचिव मा सामान्य प्रशासन यांनी जे लेटर काढलं ले, त्याच्यात माझ्या हक्काचा जी आर सोळा एप्रिल एकोणीसशे एक्क्याऐंशीचा जाणीवपूर्वक उल्लेख केलेला नाही आहे ते परिपत्रक हे सांगतं जर त्यावेळेस माझा योग्य सैनिक त्या पदासाठी नाही मिळाला एक वर्ष त्यांनी वाट बघायची आहे एका वर्षानंतरसुद्धा पात्र माझा सैनिक नाही मिळाला तर राज्य केंद्रीय बोर्डाकडून राज सैनिक बोर्डाकडून त्यांनी ना हरकत दाखला घेऊनच मग मा त्या ज्या काही अनुशेष आहे तो दुसऱ्या वर्गाला प्रवर्त वर्ग करण्याचा होता पण तसं काहीही न करता खरोखरच म्हणजे माझ्या जी आरला किंवा माझा हक्कच यांनी उडवलेला आहे अकरा नंतर लगेच तेरा तारखेला माझ्या राज्य केंद्रीय बोर्डाने त्याचं उत्तर दिलेलं आहे सरळ सरळ ह्याच्यात मार्गदर्शक तत्वांचा उल्लंघन होत आहे गांभीर्यानं याच्याकडे प्रशासनाने लक्ष द्यावं हे लेटर त्यांनी दिलं चौदाला सुट्टी होती पंधराला सुट्टी होती सोळा तारखेला आम्ही विजय दिवस साजरा करत होतो बांगलादेशचा त्याच दरम्यान कुठंही श्वास घ्यायला वेळ न देता त्याच दिवशी जिल्हाधिकारी साहेबांशी मंजुरी घेऊन त्यांना भरती प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करायची होती माझ्या राज त्या राज्य केंद्रीय बोर्डाचा तर सुद्धा त्यांनी जाणीवपूर्वक त्यांना उत्तरं देणं ते सुद्धा टाळलं टाळलं सोळा तारखेला आम्ही इथं रितसर त्या दिवशी अर्जंटमध्ये येऊन प्रभारी जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही सांगितलं सतरा तारखेला लेखी निवेदन दिलं अठरा तारखेला परत काही प्र प्रक्रिया थांबायला तयार नाही होती अठरा तारखेला रितसर परमिशन घेऊन एकोणीस तारखेला सीईओ जिल्हा परिषद यांच्या कार्यालयासमोर आम्ही घोषणा देत त्यांनासुद्धा निवेदन केलं हाच जोडून विनंती केली की माझ्या सैनिकांच्या बरोबर असा अन्याय करू नका त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जे आरोग्य आरोग्यसेवक सगळ्यात वरच्या जागा आहेत माझा सैनिक ह्या गेल्या दीड वर्षात पंचवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ते अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस ह्या दरम्याने बरेच म्हणजे क्वालिफाईड सैनिक माझे रिटायर्ड झाले तीस तीस वर्ष त्यांच्याजवळ अनुभव आहे तो नर्सिंग असिस्टंट म्हणून काम करू शकतो तो लॅब असिस्टंट म्हणून काम करू शकतो फार्मासिस्ट म्हणून काम करू शकतो बॅटल कॅज्युलिटी इंडिपेंडेंटली हँडल करण्या इतका योग्य माझा सैनिक दुसऱ्या समाजात मिळणार नाही अनुभवही मिळणार नाही प्रामाणिकपणे काम करणारा त्याच्या एवढा योग्य उमेदवार मिळणार नाही तरी पण त्याला कुठंतरी डावलून एक वीस पंचवीस वर्षाच्या मुलाला जर ती जागा दिली पस्तीस वर्षे तो माझी जागा आढळून ठेवणार माझा सैनिक जो आलेला आहे जो कमीत कमी वयाच्या छत्तीस ते पंचेचाळीस वर्षात जो रिटायर झालेला आहे त्याचवेळी त्याच्या मुलांचा शैक्षणिक खर्च वाढलेला असतो विवाह खर्च वाढलेला असतो त्याचं कुठंतरी पुनर्वसन राज राज्यांनी किंवा माझ्या केंद्र सरकारने घेण्याची विनंती केली होती सॉरी ग्वाही दिली होती त्याच अनुषंगाने माझ्या मा सैनिकांचं पुनर्वसन होतं त्या पुनर्वसनासाठीच हा साथ पंधरा टक्के आरक्षण महाराष्ट्रात आहे फक्त क आणि ड वर्गासाठी आहे काही इतर राज्यात अ आणि ब वर्गासाठी सुद्धा आरक्षण आहे पण ह्या हक्काच्या क आणि ड त्याच्यात सुद्धा माझी सैनिक उपलब्ध नाही आहे हे दाखवून जर दुसऱ्यांना हे जागा देत असतील तर ह्याच्यापेक्षा दुर्दैव काही नाही हो माझा सैनिक मायस तीस डिग्री सेल्सिअस ह्या इथून कल्पना करू शकत नाही पन्नास डिग्रीच्या वरचं जे तापमान आहे थरच्या वळवंटात किंवा आसामच्या जंगलातील दलदलीत जे जोग कधी आमच्या रक्तपेपासून जो, जो कधी शरीरात घुसतात त्याची सुद्धा म्हणजे तमा न बाळगता रात्रंदिवस त्यांनी नोकरी केलेली आहे देशसेवा केलेली आहे प्रामाणिकपणे केलेली आहे पूर्ण निष्ठेने केलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त अनेक युद्धजन परिस्थितीला तो सामना करत आला कोण मृत्यूला हरवून तो इथं आलेला आहे हे म्हणायला खरोखरच अभिमान वाटतो माझ्या या सैनिकांचं किंवा माझ्या या जिल्ह्याचं माझ्या राज्याचं सौभाग्य आहे हे सैनिक जिवंतपणे आपल्या सर्व्हिसमधून आलेले आहेत त्यांचा पुनर्वसन करण्याचं हे राज्य सरकारची जबाबदारी आहे सरळ सरळ ती ही जबाबदारी नाकारण्यात ना येत आहे आणि आम आमच्या या हक्काच्या जागा दुसऱ्यांना प्रवर्ग करता येत आहेत त्याच्यामुळं खूप अतीव दुःखाने आपल्या स माध्यमासमोरसुद्धा हे कमीत कमी समाजाला सुद्धा कळू देत किंवा हे प्रशासन कोणत्या रीतीने आमच्यावर अन्याय करते हे आपल्या माध्यमातून सगळ्यांनाच कळावी ही विनंती आहे जर ह्याच्या वेळेसुद्धा आज सुद्धा जर आमचं हे मान्य न नाही माही माहिती म्हणजे मान्य केलं तर खरोखरच मृत्यूला हरवून आम्हाला जे मेडल्स मिळालेले आहेत ते आम्ही खरोखरच कलेक्टर साहेबांना पुढच्या वेळी सादर करू कारण ह्याच्या असल्या म्हणजे असं ते जीवन जगण्यात काही अर्थ नाही आहे